नमस्कार, आजपासून आपण दिवाळी फराळाच्या रेसिपीजला सुरुवात केलेली आहे. सुरुवात नेहमी गोडाधोडाच्या पदार्थानेच व्हायला हवी नाही का? तर आज आपण बरोबर 1 किलो मैद्यापासून मस्त अशी बिस्किटसारखी खुसखुशीत भरपूर लेयर्स असलेली शंकरपाळी तयार करणार आहोत. आता दिवाळीच्या ताटामधील सर्वांच्याच आवडीचा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. डब्बा भरून आम्ही करतो. शंकरपाळीचा डब्बा अर्धा झाला की बऱ्याच वेळा गरम गरम चहामध्ये ही शंकरपाळी बुडून खायचो. कोणाकोणाकडे शंकरपाळी चहासोबत बुडून खातात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शंकरपाळीला लेयर्स पाहणं अगदी छान आलेले आहेत. मस्त अशी बोटावरती चुरल्यानंतर अगदी भुगा होतोय, याचा अर्थ समजलं असेल की शंकरपाळी किती खुसखुशीत तयार झालेली आहे. अजिबात कडक झालेली नाही, बिलकुलसुद्धा तेलकट झालेली नाही, तेलामध्ये अजिबात विरघळलेली नाही. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. बऱ्याच वेळा बऱ्याच महिलांचं काय होतं, अशा बऱ्याच कंप्लेंट असतात की शंकरपाळी आमची तेलामध्ये विरघळते, व्यवस्थित तयार होत नाही, कडक होते, अजिबात खुसखुशीत होत नाही. तर असं होऊ नये ना, यासाठी मैद्याच्या तुलनेमध्ये तुपाचं योग्य प्रमाण किती घ्यावं, शंकरपाळी तेलात तळताना कशी तळावी, त्यासोबतच काय काय गोष्टी लक्षात घ्यायला हव्या, मी व्हिडिओमध्ये अगदी बारीक सारी टिप्स तुम्हाला दिलेली आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. असं परफेक्ट प्रमाण घेऊन तुम्ही शंकरपाळी बनवली तर 100% काय 200% अगदी परफेक्टच तयार होणार आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा.